मिरजकर तिकटी ते नंगीवली चौक हा कोल्हापूरच्या उपनगरांना तसेच भुदरगड व राधानगरी या तालुक्यांना जोडणारा हा रस्ता पिण्याच्या पाईपलाईनच्या खुदाई कामामुळे बंद करण्यात आला होता. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना तसेच KMT मार्गात बदल झाल्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. हे काम काल दिनांक 29 जून रोजी पूर्ण झाल्याने हा मार्ग चालू करण्यात आला होता. मात्र आज अचानक 30 जून रोजी पुन्हा महापालिकेने शिंगोशी मार्केटसमोरील पाण्याची गळती सापडत नसल्याने मार्ग पुन्हा खोदला आहे. त्यामुळे हा रस्ता अनिश्चित काळासाठी पुन्हा बंद करण्यात आला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. कोल्हापूरच्या रस्त्यांना कोण वाली आहे का, असा सवाल करत पालिकेच्या कारभारावर सवाल खडे केले जात आहेत.